नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क स्पष्ट करा असा प्रश्न परीक्षेमध्ये सातत्याने राहिलेला आहे. मग ती परीक्षा UPSCची असो, MPSCची असो, आपला BA first year असो, तर नवीन शैक्षणिक धोरणाच्या नवीन अभ्यासक्रमानुसार आपला दुसरा पेपर भारतीय शासन आणि राजकारण असा आहे BA second इयरला आणि त्यामध्ये सुद्धा हे प्रकरण आहे आणि या प्रकरणावर सातत्याने प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि म्हणून हे प्रकरण आपण अभ्यासलं पाहिजे आणि या प्रश्नावरचं उत्तर कशा पद्धतीने लिहावं याचा सराव केला पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण हा पेपर पुढं जेनेरिकमध्ये सुद्धा आहे, त्यामुळं सर्वच फॅकल्टीला भारतीय संविधानाचा अभ्यास आहे आणि त्यामध्ये मूलभूत हक्क हे प्रकरण अत्यंत महत्त्वाचं म्हणून संबोधलं जाते, त्यामुळे तिथेही ते अभ्यासावं लागेल. यावर्षी BA second इयरला सुद्धा भारतीय शासन आणि राजकारण हा पेपर आहे. त्यामुळं भारतीय संविधानातील मूलभूत हक्क स्पष्ट करा किंवा मूलभूत हक्क लिहा असा जो प्रश्न परीक्षेमध्ये सातत्याने विचारला जातो, त्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहावं या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण आजच्या या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने आपण लिहायचं आहे. 10 मार्काचा प्रश्न आहे. <clears throat> परीक्षेमध्ये पहिला प्रश्न संकल्पना स्पष्ट करा आहे. 48 मार्काच्या 4 संकल्पना तो अनिवार्य आहे. 4 टॉपिक आहे, त्याच्यामुळे प्रत्येक टॉपिकवर एक संकल्पना असेल, त्यामध्ये सुद्धा मूलभूत हक्क येऊ शकतो. तिथं आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे. 10 ओळी लिहिल्या तरी सफिशियंट आहेत. पण 10 मार्काचा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा आपल्याला प्रस्तावना करावी लागते आणि प्रस्तावनेमध्ये आपल्याला हे सांगावं लागेल की मूलभूत हक्क म्हणजे नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणारी मूलभूत स्वातंत्र्य आणि प्रत्येक व्यक्तीला सुसंस्कृत जीवन जगण्यासाठी आणि व्यक्तिगत विकासासाठी काही आवश्यक स्वातंत्र्य राज्यसंस्थेकडून हक्काच्या स्वरूपामध्ये मिळतात. या हक्कांच्या संरक्षणाची हमी जेव्हा राज्याकडून मिळते तेव्हा नागरिकांना अर्थपूर्ण जीवन जगणे शक्य होते. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे हे आपल्याला नमूद करावं लागेल आणि लोकशाही यशस्वी होण्यासाठी मूलभूत हक्कांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे हेही आपल्याला लिहावं लागेल. हा विचार करून घटनाकर्त्यांनी मूलभूत हक्काची हमी नागरिकांना संविधानाद्वारे दिली आहे. शासनकर्त्यांना घटनादुरुस्तीशिवाय या हक्कांमध्ये बदल अथवा दुरुस्ती करता येत नाही हे आपण प्रस्तावनेमध्ये अधोरेखित केलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीची आपण जर प्रस्तावना केली तर ती प्रभावी ठरते आणि परीक्षेच्या उत्तराची दिशा प्रस्तावनेतूनच निश्चित होते. प्रस्तावना ही परीक्षकाला तुमच्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन देते की प्रस्तावना जर तुम्ही चांगली केली तर परीक्षक हा उत्तराची दिशा निश्चित होते आणि तो सहजपणे पुढचे मुद्दे न पाहता सुद्धा मार्क देऊन पुढे जाऊ शकतो, असा तो भाग आहे आणि म्हणून ते आपण केलं पाहिजे. त्यानंतर मूलभूत हक्क असं सब टॉपिक टाकून आपण लिहिलं पाहिजे की भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क हे जे प्रकरण आहे ते कशा पद्धतीने आलेलं आहे याचा उल्लेख आपण मूलभूत हक्क असं सबटायटल टाकल्यानंतर त्यामध्ये आपण लिहिलं पाहिजे की भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या भागामध्ये कलम 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकार विषयक तरतुदींचा समावेश करण्यात आलेला आहे. अमेरिकेच्या राज्यघटनेतून राईट्स ऑफ बिलमधून प्रेरणा घेतलेली होती. मूळ संविधानामध्ये एकूण 7 प्रकारचे मूलभूत अधिकार नमूद होते. मात्र 44व्या घटनादुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेमधून संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्काच्या यादीतून वगळण्यात आलेला आहे. कलम 31. सध्या आपल्या संविधानामध्ये एकूण 6 प्रकारचे मूलभूत हक्क आहेत आणि ते खालीलप्रमाणे आहेत असं आपण नमूद केलं पाहिजे. आणि मग हक्क सांगितले पाहिजेत 6चे 6. पहिला हक्क आहे समतेचा हक्क आणि ह्या समतेचा हक्क कलम 14 ते 18 मध्ये भारतीय संविधानामध्ये नमूद केलेला आहे. दुसरा हक्क आहे स्वातंत्र्याचा हक्क आणि हा व्यक्ती स्वातंत्र्याची जी 6 स्वातंत्र्य दिलेली आहेत ती 19 ते 22 या कलमांतर्गत येतात आणि म्हणून ती 19 ते 22 हे आपण नमूद केलं पाहिजे. त्यानंतर मग तिसरा हक्क येतो धर्म स्वातंत्र्य जीविताचा हक्क. कलम 23 मध्ये जीविताच्या हक्काची तरतूद आहे, हेही आपण सांगितलं पाहिजे. त्यानंतर मग येतो धर्म स्वातंत्र्याचा हक्क, तो कलम 24, 25 ते 29 या कलमांमध्ये येतो आणि मग तो आपण सांगितला पाहिजे. त्यानंतर कलम 30 मध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क येतो आणि तो आपण तिथे लिहिला पाहिजे. त्यानंतर मग शेवटचा 6वा हक्क येतो घटनात्मक उपायाचा हक्क आणि तो हक्क भारतीय राज्यघटनेच्या कलम 32 मध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण तो हक्क समजून घेतला पाहिजे. आणि मग भारतीय राज्यघटनेतल्या मूलभूत हक्कांचीही नोंद केल्यानंतर भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कांच्या समतेचा हक्क कलम 14 ते 18, स्वातंत्र्याचा हक्क कलम 19 ते 22 आणि शोषणाविरुद्धचा किंवा जीविताचा हक्क कलम 23 ते 24, धर्मस्वातंत्र्यविषयक हक्क 25 ते 28 आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हा पाचवा हक्क आहे आणि हा कलम 29 ते 30 मध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेला आहे, तो आपण लिहायचा आहे. त्यानंतर शेवटचा हक्क आहे, त्याला आपण आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटलेला आहे, तो म्हणजे घटनात्मक उपाययोजनेचा किंवा दाद मागण्याचा हक्क, तो भारतीय राज्यघटनेच्या कलम 32 मध्ये आलेला आहे. अशा पद्धतीने आपण 6 हक्कांचा उल्लेख यामध्ये केला पाहिजे. त्यानंतर मग भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कांचं वैशिष्ट्य आपण लिहिलं पाहिजे. भारतीय संविधानामध्ये नमूद केलेले काही मूलभूत हक्क हे सकारात्मक म्हणजे शासनाला सकारात्मक भूमिका देणारे, तर काही मूलभूत हक्क हे राज्याला नकारात्मक भूमिका देणारे आहेत. संविधानातील अधिकार हे सार्वजनिक अधिसत्तांवर बंधनकारक आहेत, तसेच हे हक्क न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजेच मूलभूत अधिकारांचे हनन झाल्यास त्याद्वारे न्यायालयामध्ये दाद मागता येते. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर मग दुसरं सब टॉपिक टाकला पाहिजे, तो म्हणजे मूलभूत हक्कांची वैशिष्ट्ये. मूलभूत हक्कांची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण लिहिताना हे लिहिलं पाहिजे की मूलभूत हक्कांपैकी काही हक्क हे केवळ भारतीय नागरिकांसाठी तर काही हक्क हे भारतातील सर्व व्यक्तींसाठी उपलब्ध आहेत. सरकारकडून मूलभूत हक्कांवर निर्बंध आणले जाऊ शकतात, मात्र त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. संबंधित निर्बंध योग्य की अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार न्यायालयाला देण्यात आलेला आहे. व्यक्ती आणि समाजाचे हक्क तसेच वैयक्तिक स्वातंत्र्य आणि सामाजिक नियंत्रण यात संतुलन साधण्याचं कार्य मूलभूत हक्क करतात, हे आपण या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. त्यानंतर सरकारच्या मनमानी कारभाराविरोधामध्ये या हक्काचा उपयोग केला जाऊ शकतो. सर्व मूलभूत हक्क हे न्यायप्रविष्ट आहेत, त्यामुळे त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येऊ शकते. अनुच्छेद 20 आणि 21 मध्ये दिलेले मूलभूत हक्क सोडून इतर मूलभूत हक्क आणीबाणीच्या काळामध्ये स्थगित करता येऊ शकतात राज्य सरकारला, केंद्र सरकारला. अनुच्छेद 19 मध्ये दिलेल्या 6 हक्कांवर केवळ युद्ध आणि परकीय आक्रमणाच्या कारणास्तव गदा आणली जाऊ शकते. सशस्त्र बंडाच्या कारणास्तव ते स्थगित करता येत नाहीत, कारण ते व्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ते तिथं नमूद केलं पाहिजे. त्यानंतर काही हक्काचं स्वरूप सकारात्मक तर काही हक्कांचं स्वरूप नकारात्मक आहे. नकारात्मक हक्क हे सरकारच्या प्रतिबंध प्रतिकारावर निर्बंध आणतात. सशस्त्र दल, पोलीस दल, निमलष्करी दल, गुप्तचर संस्था या मूलभूत हक्कावर संसद प्रतिबंध आणू शकते. मूलभूत हक्कांमध्ये बदल करण्यासाठी घटनादुरुस्तीची आवश्यकता असते. सामान्य कायद्याद्वारे यात बदल करता येत नाहीत, हेही आपण त्या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण मूलभूत हक्क हा प्रश्न लिहिला पाहिजे आणि 10 मार्क आपल्याला मिळण्यासाठी त्यामध्ये सोयीचे होतील. तर मित्र हो, या चॅनलवर नवीन या चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशाच पद्धतीने आपण भारतीय राज्यघटनेवर ची व्हिडिओ बनवणार आहोत. चॅनल शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.